नमस्कार, माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की झी मराठी अवॉर्डसाठी मी कशी तयार झाले, कसा मेकअप केला होता, कसे कॉस्ट्युम्स केले होते. पण सगळ्यांनाच माहिती आहे, अवॉर्ड्सनंतर माझा डान्स परफॉर्मन्स होता आणि या परफॉर्मन्समध्ये मी मा काली होणार होते. तर मी मा कालीच्या गेटअपमध्ये कशी तयार झाले, माझे कॉस्ट्युम्स कसे केले, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो, मी आता व्हॅनिटीमध्ये आले आहे. रात्रीचे पाऊण म्हणजे बारा पंचेचाळीस झालेले आहे ते बघा. आणि आता आम्हाला व्हॅनिटीमध्ये घेऊन आले आहेत. जस्ट अवॉर्ड शो झाला आहे, म्हणजे आज अवॉर्ड शोचा पहिला दिवस होता. उद्या पुन्हा आम्हाला रेडी होऊन यायचं आहे आणि पुन्हा सेकंड पार्ट शूट होणार आहे. साडी आली आहे बघा इथे, ही जी ब्लॅक साडी दिसते ती माझी आहे. मी काली माता झाले आहे या ॲक्टमध्ये आणि खूप सुंदर डान्स बसवला आहे. सुशील आणि ओंकारने कोरिओग्राफ केला आहे. सो खूप सुंदर, खूप अवघड आणि माझ्यासारख्या नॉन डान्सरसाठी तर खूप जास्त अवघड असा डान्स बसवला आहे. सो बघूया कसं होतं आहे सगळं. <laughs> मी तर एक्सायटेड आहे, थोडी दमले आहे, पण मला वाटतं कॉफी पिला प्यायल्यानंतर मी बरी होईल. ये की आले सगळे, स्नेहल वगैरे.
हॅलो,
हाय, चला तयार होऊया. नुसतीच साडी आता वरवरच नेसली आहे, खरं तर काष्टा आहे, पण माझ्या पूर्ण चेहऱ्याला ते काळा मेकअप करणार आहेत आणि म्हणून आता मी अशीच वरवर साडी नेसली. आता या ताई मला एक्सटेन्शन्स लावणार आहेत. आणि काय आहे हो ताई, मुकुट आहे ना? काय निळा आणि काळा मिक्स करतात का?
हाँ ब्रो, मैं अभी रेडी कर रहा हूँ। बीस नंबर में ऐसे इधर नेत्रा मैम के रूम में। निकल निकल निकल, हाँ निकल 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 निकल।
हेअर मेकअप काय करायचं हे सगळं त्याच टीमचं ठरलेलं होतं. मला केसांवरती एक्सटेन्शन्स लावणार होते, त्यावर मुकुट लावणार होते आणि म्हणून त्यांनी अशी वेणी बांधून त्यातमध्ये फोल्ड करून घेतली आणि त्यावर विग लावून घेतला.
हा मेकअप निघतो पटपट ना? हाँ, ये पूरा ऐसा करोगे? इधर भी आप बनाओगे? ओ वाह.
खरं तर मला जेव्हा कळलं की मी या डान्स परफॉर्मन्समध्ये काली मातेचं रूप घेणार आहे, तेव्हापासूनच मी खूप जास्त एक्सायटेड होते, कारण हे असं काही तुम्हाला रोज करायला मिळत नाही आणि मला जेन्युइनली खूप नशीबवान आहे मी असं वाटतं की मला असे काही काही एक्सपेरिमेंट्स करायला मिळत आहेत, असे परफॉर्मन्सेस करायला मिळत आहेत. आणि याआधी सिरियलच्या निमित्ताने मी बऱ्याचदा त्रिनयना देवी आईचं रूप घेतलं आहे, पण काली माता मी पहिल्यांदाच होणार होते. आणि जेव्हा त्यांनी मला फोटो दाखवला तेव्हाच मी खूप खुश झाले होते की हे काहीतरी खूप वेगळं असणार आहे, खूप वेगळं दिसणार आहे आणि फायनल लुक बघण्यासाठी मी खूप जास्त आतुर होते. हे सगळं दिसायला जितकं छान असतं, एक्सायटिंग असतं, तितकंच खूप जास्त थकवणारंसुद्धा असतं, हे मला त्या दिवशी जाणवलं. कारण मला जवळपास तयार व्हायला मेकअप, हेअर, कॉस्ट्युम्स हे सगळं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सुरू होतं बाय the way माझं, आणि हे सगळं व्हायला जवळपास तीन तास लागले. मी नॉन डान्सर असल्यामुळे मी खूप जास्त नर्वस होते, कारण ह्याआधीसुद्धा असं अनेकदा झालं आहे की मी स्टेजवरती आयत्या वेळेला स्टेप विसरले आहे, त्यामुळे कधीतरी हशा झाला आहे, कधीतरी मी खूप जास्त अपसेट झाले आहे. आणि ह्यावेळेला असं काही होऊ नये असं मला वाटत होतं, कारण माझ्याबरोबर इतरही आठ नायिका परफॉर्म करणार होत्या, सगळ्यांचे सेपरेट ॲक्ट होते, पण माझाही ॲक्ट त्यांच्या इतकाच चांगला व्हावा अशी माझी खूप मनापासून इच्छा होती. त्यामुळे मेकअप चालू असतानाच मी कॉन्स्टंटली माझा डान्स पाहत होते, रिहर्सल पाहत होते, सो that काहीही झालं तरी मी स्टेप्स विसरणार नाही, सगळ्या स्टेप्स माझ्या कायम लक्षात राहाव्या असं मला वाटत होतं. आणि म्हणून मेकअप सुरू असताना तीन तास सलग माझ्या डोक्यामध्ये त्या स्टेप्सच सुरू होत्या.
मेकअप सुरू असताना बऱ्याचदा प्रोडक्शनमधली किंवा चॅनलमधली, इव्हेंटमधली माणसं येत होती, कारण त्यांना वेळेतच परफॉर्मन्स सुरू करायचा होता आणि त्यामुळे मला खूप जास्त प्रेशर येत होतं. खरं तर माझ्या हातात ह्या सगळ्यात काहीच नव्हतं, कारण संपूर्ण शरीराला मेकअप करायचा होता आणि मेकअप दादासुद्धा त्यांच्या परीने पूर्ण प्रयत्न करत होते. ते सुद्धा एकटेच होते आणि इतरही आठ जणी तयार होत होत्या, त्यामुळे माझ्या मेकअपसाठी एका वेळेला एकच जण येऊ शकत होतं. अदरवाईज दोघा तिघांनी मिळून केला असता तर कदाचित आणखीन लवकर झाला असता. पण उगाचच मला एक दडपण येत होतं, माझ्यामुळे सगळ्याजणी थांबल्या आहेत का काय असं वाटत होतं. आणि हे सगळं रात्री तीन वाजता माझ्या डोक्यात सुरू होतं, त्यात परफॉर्मन्स प्रेशर. सो ह्या सगळ्यामध्ये साधारण माझा मेकअप झाला आणि त्यानंतर खरी गंमत सुरू झाली जेव्हा माझे फायनल कॉस्ट्युम टचअप्स करायचे होते, कारण तेव्हा जवळपास माझ्या अवतीभोवती सात ते आठ माणसांचा गराडा होता. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नाही आहे की अशा डान्स परफॉर्मन्सेसच्या वेळेला जे दागिने आम्ही घालतो ते आम्ही नुसतेच घालत नाही, तर ते आमच्या कपड्यांवर शिवले जातात. कारण जर का डान्स तुमचा खूप लाऊड असेल, खूप मुवमेंट्स असतील, तर दागिने हलायला नकोत म्हणून खूप टाके लावले जातात या दागिन्यांना. आणि हे हा जो तुम्ही माझ्या अवतीभोवती गराडा पाहताय ते सगळे हेच करतायत.
Titeekshaa, आपण वरती लिफ्ट करतो तेव्हा चीक काढतो आणि पहिल्या एंट्रीला थांबताना आणि पहिल्या एंट्रीला पहिली एंट्री. ओके, करूया. चलो, ऑल the best. चलो गाईस, फर्स्ट पोझिशन.
क्या बात है! One and two and three and four and जागेवर जागेवर. क्या बात है! क्या बात है Titeekshaa, continue. अंगात अंगात अंगात. One, two, three, four, five, six, seven. क्या बात है Titeekshaa.
कट. क्या बात है, व्हेरी नाईस.
परफॉर्मन्स झाला आहे माझा. बापरे. आणि माझ्या मैत्रिणींनी रेकॉर्डसुद्धा केला आहे. खूप मजा आली मला परफॉर्म करताना. क्या? हां, स्टँड दे ना. ते सगळं काढायचं म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे.
Ma'am, मेकअप.
ओ हां, मेकअप पण काढायचा आहे. वेट टिश्यूज पण द्या ना. काय झालं दादा? आणि कात्री लागेल मला पटपट हे सगळं काढायला, नाहीतर मी काहीच नाही करू शकणार आहे. सौरभ, कैची मांगले यार.
कैची. अच्छा है वो आपका आपका ही वाला देखा, बाकी किसी का नहीं देखा था ही नहीं.
चांगला आला. हाँ, किसी का मिला ही नहीं आपको. आप मेरे को ही रेडी कर रहे थे आधे से ज़्यादा टाइम, है ना?
नहीं नहीं, रेडी नहीं, उधर भी नहीं था, सेट पे भी नहीं था वो. आपके आपके जाने के बाद भी अपना.
हाँ हाँ, thank you दादा,
चलो ma'am, bye bye.
bye, thank you so much.
Oil पाहिजे और?
हो लागेल मी.
ठीक, कर आरामत कर, आरामत कर, काय टेंशन नहीं है.
हां,
ये इधर भी और पैकिंग इधर. हाँ हाँ.
हे इकडे चांगला आला. Thank you. तुम्ही पण काढला. बाकी ज्वेलरी काढली आहेत ना तू?
ठीक,
बाकी का ये ले जाके रखतो गाड़ी में.
हां
कपड़ा इधर ही है.
हाँ, ताई का कपड़ा रखा है ना?
हाँ.
चाबी तेरे पास है ना गाड़ी की?
हाँ, चाबी मेरे पास है.
डान्स छोटासा पण जबरदस्त होता.
हां हो, वाट लागली.
डान्स छोटासा पण जबरदस्त होता.
असं वरवर वाटतंय की मेकअप गेलाय, पण तसं अजिबात नाही आहे. हे बघा, हे बघा, मेकअप सगळा तसाच आहे. इथे बघा, माझं यूट्यूब चॅनल आहे आणि इथे हा सगळा पसारा बघा, खोपड्या बघा. मी फक्त फटाफट फटाफट फक्त चेहऱ्याचा मेकअप काढला, सो that security guard मला सोसायटीमध्ये एंटर करू दे. आता पटकन बाहेर पडते, हां, कारण उद्या पुन्हा एकदा दुपारी तीन वाजता इथे पोहोचायचं आहे. Okay, bye. काय मग कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? त्या दिवशी घरी गेल्यानंतर आवरून आंघोळ वगैरे करून शूट करण्याची माझी अजिबात इच्छाही नव्हती आणि तेवढी ताकदही नव्हती, कारण मी खूप जास्त दमले होते. मला झोपायला सकाळचे सात वाजले, बट मी खूप जास्त खुश होते, त्यामुळे मला खूप छान झोप लागली. आणि आता जवळपास महिन्याभराने मी हा शेवटचा भाग शूट करते, कारण मला हा व्हिडिओ कधी एकदा तुम्हाला दाखवते असं झालं होतं. सो I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आणि आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक करायचं आणि शेअर करायचं. आणि जर का तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, नवीन व्हिडिओ घेऊन येते मी.